नमस्कार. मनोसंतुलन उपक्रमामध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज जो विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे की आपल्या सर्वांनाच खरं तर सुख, शांती व समाधान यांनी भरभरून असलेलं एक आयुष्य आपल्याला अपेक्षित आहे. हे आयुष्य निर्माण करण्यासाठी आपण अहोरात्र झगडत असतो, झटत असतो किंवा प्रयत्नशील असतो. आणि याच्या विरोधात आपल्याला असं बघायला मिळतं की आजच्या घडीला माणसांना विविध प्रश्न, विविध पद्धतीचे मानसिक त्रास सहन करण्याची वेळ जेव्हा निर्माण होते तेव्हा आपल्याला खरं तर मानवी दुःखांची मूळ कारणं काय आहेत हे समजून घ्यायला हरकत नाहीत. मी एक छोटीशी यादी तयार केलेली आहे, जी यादी तुम्हाला सांगेल की साधारणपणे माणसांचे दुःखाचं जे मूळ आहे, विशेषतः मानसिक आजारांचं, विशेषतः मानसिक दुखण्यांचं, विशेषतः भावनिक त्रासाचं जे मूळ कारणे लक्षात येत आहेत ती मी आपल्यासमोर मांडित आहे. यामधील बहुतांश कारणं या क्षणाच्या तुमच्या मनाच्या दुःखासाठी कदाचित कारणीभूत होत असतील आणि जर तसं असेल तर त्याबाबत प्रतिक्रिया नक्की कळवा. एक असं उदाहरण आहे किंवा या उदाहरणापासून आपण सुरुवात करू. मला एखाद्या स्पेसिफिक व्यक्तीप्रमाणे आयुष्य जगायचं आहे. माझं आयुष्य जे आहे ते नीरस आहे. माझं आयुष्य जे आहे ते तितकं मला परिपक्व, सुंदर, आकर्षक वाटत नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी एखाद्या व्यक्तीप्रमाणे आयुष्य जगण्याचा प्रयत्न करावा आणि जर तसं नाही झालं तर बऱ्याच लोकांना तसं दुःख होतं. दुसरे प्रॉब्लेम्स असे असू शकतात की मला मुळातच कुणी समजूनच घेत नाही आहेत. माझं आयुष्य कुणीतरी समजून घ्यावं ही मानसिक भूमिकासुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात त्रास देत असते. त्यामुळे मला कोणीही समजून घेत नाहीत. माझा त्रागा, माझा त्रास, मी सहन केलेले दुःख कोणीही समजून घेत नाहीत याचासुद्धा माणसांना त्रागा होतो. मलाच नेहमी का त्रास होतोय? बहुतांश आयुष्य जगत असताना आपल्याला असं वाटतं की इतर लोक छान पद्धतीने छान त्यांचं आयुष्य चाललं आहे, परंतु मलाच त्रास का होतोय आणि मलाच जास्त का त्रास होतोय? माझ्या घरामध्ये इतर जण छान पद्धतीने राहत आहेत, पण मलाच या घरामध्ये का त्रास होतोय? याचे प्रश्नांची उत्तरं पण काही लोकांना मिळत नाहीत.
मी कोणाकडेही व्यक्त होऊ शकत नाही. असं कोणी व्यक्ती नाही, अशी कुठली जागा नाही आहे की ज्या ठिकाणी मी माझं दुःख छान पद्धतीने किंवा सरळ सरळ पद्धतीने निसंकोचपणे सांगू शकेल, अशी कुठलीही जागा नसणं हे सुद्धा बऱ्याच माणसांच्या मानसिक आजारांचं, मानसिक दुखण्याचं, भावनिक दुखण्याचं मोठं कारण आहे. माझा प्रॉब्लेम कोणाला सांगताच येत नाही. सर्वांना किंवा बहुतांश लोकांना असं वाटतं की माझा प्रॉब्लेम का सांगावा, किंवा सांगितला तर तो दुसऱ्यांना समजेल का, किंवा सांगण्याची गरज आहे का, किंवा माझा प्रॉब्लेम अशा पद्धतीचा आहे की तो कोणाला सांगताच येत नाही. माझी मुळात कोणाला किंमतच नाही येत. एक माणूस म्हणून किंवा एक व्यक्ती म्हणून, किंवा मी जे काही करतोय, मी जे काही सोसतोय त्याची खरं तर जी मला किंमत मिळायला पाहिजे भावनिक स्तरावर, मानसिक स्तरावर, कौटुंबिक स्तरावर, व्यावसायिक स्तरावर, कार्यालयीन स्तरावर, ती मला मिळत नाही आहे. माझं मन कायमस्वरूपी गोंधळलेलं आहे. माझ्या आयुष्यात काहीच अर्थ राहिलेला नाही. मला अजिबात कॉन्फिडंट वाटत नाही आहे. माझी शंका आणि माझा संशय दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. मला व्यसनं आहेत जी मी स्वतः सोडवू शकत नाहीत. माझ्यावर भरपूर कर्ज झालेलं आहेत. माझ्या लैंगिक वासना मला त्रस्त करीत आहेत. माझ्यावर देव किंवा कुठला ग्रह कोपलेला आहे. मला सतत भीती, चिंता सतावत आहे. माझं मन कशातच रमत नाही. कोणाशीही मनमोकळेपणाने बोलावंसं वाटत नाही. एकलकोंडे झाल्यासारखं वाटतं. माझ्या विचारात नेहमीच मी स्वतः गुंतून जातो व त्यातून बाहेर पडणं मला कष्टदायक आहे. माझे नातेसंबंध नेहमीच, माझ्या नात्यासंबंधात नेहमीच माझी फसवणूक झालेली आहे. माझं मन आतून गुदमरल्यासारखं होतं आहे. अशा अनेक प्रश्न आपल्याला जर सतावत असतील किंवा याच्यामधले बहुतांश प्रश्न आपल्याला जर सतावत असतील तर आपल्याला आपल्या मनाच्या या नकारात्मक विचारांच्या जाळ्यातून बाहेर पडणं आवश्यक आहे. ही एक छोटीशी यादी होती, हा छोटासा एक प्रयत्न होता की जेणेकरून मी ज्या लोकांच्या संपर्कात येतो काउन्सिलिंगच्या माध्यमातून त्या लोकांच्या प्रश्नांची एक यादी तयार करण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि मी तो तुमच्यासमोर ठेवला आहे. याच्यामधलीच प्रश्न जर तुम्हाला काही भेडसावत असतील तर तेव्हा तुम्हाला त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग शोधावे लागतील आणि ते मार्ग तुम्हाला नक्कीच सापडतील. तर एक प्रश्नांची यादी जर समोर आपल्या तयार झाली तर कदाचित आपण उत्तरापर्यंत पोहोचण्याचा सुद्धा प्रयत्न करू शकू आणि त्या उत्तर शोधण्याच्या साठीच प्रश्नांची समर्पक व मुद्देसूद माहिती असणं महत्त्वाचं ठरतं. Thank you so much one and all.